काय करतोय तू? का मारतो चपाचप?
तर राग बघितला राग.
राग म्हणजे मला नाही आवडत. चपाचप मारतो नुसतं गालावरती. हे ठीक आहे, मगातपासून गालावर मारतोय तू. खातात मटण खातात जे खायचं.
हा, त्यांना कसं वाटत असेल तू बनवत नाही त्यांच्यासाठी तर?
तू काय चुकीचं करतो रे कधी पण? त्यांना काय नाही वाटत, ते खातात मटण. मुशी आहे आणि ही आपल्या चॅनलवर मी तुम्हाला दाखवणार आहे आज की याची रेसिपी कशी बनवायची आणि ही साप पण कशी करायची हे पण तुम्हाला बघायला भेटणार आहे. ही साली सकट घेत नाही, याची साल काढतात आणि ही कमरेसाठी एक नंबर असेल तर मी यांच्याकडनं दोन मुशा घेते, ते बघा तिथे साफ करतात. फक्त आला माझं बाळ. आता याला एक मस्त उकळी येऊन द्यायची आहे, मग तुम्हाला मी रस्सा दाखवते कसा अजून होईल तो. अशी साल काढली जाते याची. हे बघा, साल काढल्यावर लेप्यासारखी दिसते थोडी थोडी. आणि ही आपण घेतले मस्त. कधी पण आलं तर या ताईंकडे या, एकदम स्वस्त देतात तुम्हाला. ओरिजिनल.
उठाच्या टायमाला
हा, उठाच्या टायमाला जास्त स्वस्त भेटेल, मग येऊ नका उठाच्या टायमाला, तुम्हाला जास्त मच्छी बघायला भेटणार आहे.
फ्रेश ही अशी झाली का?
बघा अशी दिसते नंतर. हा अशी होते. ओके, सॅल्मन असतं ना त्याची थोडीशी. चला आपण कटिंग करून घेऊया.
हे किती मगडा
हा बांगडा आहे आणि हे आपलं हे आहे ना, काय आहे, डोमी.
डोंबी.
डोमीच ना,
डोंबी बापरे.
तर डोमी आहे. ही लाल कोलबी आहे. जसं यो शिंगाडा आहे ना, शिंगाडा मांदेली. चला आपली कटिंग चालू आहे, बघून घ्या. इथे कटिंग वाले म्युझिक टाक. मारू तुला येऊन मारू?
यांची
हो, आता चालले जरा करून घेते. आज वेळ भेटला ना जरा बिझी शेड्यूल मधून, म्हणून म्हटलं आज जाते जरा सलून मध्ये, वॅक्स वगैरे जे पण काय असेल ते करते आणि ऑफर पण काय ते पण बघते.
ऋतूची बॅग बघितली ना तुम्ही? ऋतूची बॅग बघा, ऋतूची बॅग. बापाला बॅग नाही आणि पोरीला बॅग घेतली.
काय बोलतो, एवढ्या बॅगी असून पण बोलतो बापाला बॅग नाही. एक नंबरचं कसं नवरा माझा काय पण. चला जाऊया सलून मध्ये. चलो चलो.
बाय बाय. हे कोण खात रे? ऋतू आता फ्राईज खाणार आहे.
ई कोणाची आहे, कोणाची आहे फ्राय? फ्राय खायचं.
खा तू, खा बाहेरचं खा.
ए भाई काय खोटं बोलतो, मी पिझ्झा खाल्लायच नाही. किती मला वाटते महिने होतील मी घरी आहे ना, पिझ्झाचा एकच बाईट खाल्ला. पण तो डॉमिनोजचा आणि याच्यामध्ये ना खूप फरक आहे गाईज. तुम्ही याचा पिझ्झा बघा किती भारी दिसतोय. आणि ना मला डॉमिनोजपेक्षा यांचा पिझ्झा आवडतो. मी दिवाळीमध्ये खाल्ला होता तेव्हा, माझा वाटतं सोमवार होता ना विकी, तेव्हा मी व्हेज खाल्ला होता आणि ह्या लोकांनी नॉनव्हेज खाल्ला होता.
ते व्हेज खाल्लेलं.
पण हा पिझ्झा दिसायला एवढा सुपर दिसत होता ना तेव्हा मी विचार केला होता ना कधीतरी आल्यानंतर मी खाईन, पण इथं आलीच नाही मी जास्त. तर आता हा पिझ्झा याच्यामध्ये ऑलिव्ह बघ विकी.
मम्माला हाय कर, हाय कर मम्माला. पण Riyanshi, ए Riyanshi, ए Riyanshi, ए ऋतू बोलत आहे तुला. Riyanshi,
मारू तुला येऊन मारू?
Riyanshi, ए Riyanshi. No no.
हा
बोल बाई, काय आला आज?
काय बाई, काय नाही झालं.
तुला बाई बोलू का बाई? तुला एक जाडी दिसते मला तू आज.
काय ना काय शोधत असतो ना. हा, असू दे जा. एवढा
तुझ्या मम्मीकडे जाते ना, मम्मीकडे तर जाडी होऊनच येते.
आता बघ, नवरा एवढा प्रेम करतो, घरातले प्रेम करतात, मम्मी पप्पा प्रेम करतात, सगळी पोरगी माझी प्रेम करते, म्हणजे मला प्रेमाची कुठून कमी नाही आहे.
बारीक हो ना, टम्मी टम्मी.
ठीक आहे, म्हणून मी जाडी आहे.
मी तर प्रेम नाही करत तुझ्यावर बाबा थोडं पण.
हा का? तर चला गाईज, मी आता बाहेर गेली होती, तुम्ही तर बघितलं, बाहेर नवऱ्याने पिझ्झा दिला आज खायला. वर्षात मी मला वाटतं पिझ्झा खाल्ला, त्या दिवशी एकच बाईट घरी खाल्ला पिझ्झा. मला पिझ्झा तसं पण जास्त आवडत नाही, पण मी तुम्हाला
हा हा. आणि पार्लरला लक्ष्मीपूजनच्या दिवशी
तेव्हा खाल्लेला तो पण तू जबरदस्ती त्यांनी मागवलेला त्या टायमाला. मला पिझ्झा आवडत नाही, मी खात नाही. आणि मग खाल्ला आज पिझ्झा. खरं सांग, किती बाईट खाल्ला मी पिझ्झाचा?
चार.
काय खोटं बोलतो यार माणूस हा.
चार स्लाइस खाल्ले, चार.
विकेर विकेर, खोटं नको बोलू यार, खरं बोल, तू सांग खरं.
किती खाल्लं? दीड खाल्ला.
हा, दीड दीड बाईट मी खाल्ला.
खाल्ला ना, बाकीचा मी खाल्ला का दीदीने बी खाल्ला.
आणि त्याच्यानंतर मग आता थोडंसं तिथं काम होतं, जरा फिरली बिरली, काम बिम केलं आणि बाबूला फिरवलं आणि आता घरी आली. तर घरी तुम्ही बघू शकता, तुम्हाला तर माहिती आहे की आपण मच्छी आणून ठेवली होती सकाळीच. आणि ही मच्छी आहे मुशी, ही तुम्ही अख्खी पूर्ण बघितलेली मगाशी व्हिडिओमध्ये की कशी दिसते कशी नाही. ह्याला शार्कसुद्धा बोलतात, ओके, इंग्लिशमध्ये शार्क, येस.
हुशार खाणार मी आज.
आणि ह्याला आपण आपली मराठी लोक मुशी बोलतात, ओके. काही लोक मालवणी लोक ह्याला मटणसुद्धा बोलतात, मुशीचं मटण, ओके. तर हे त्यांना मटणासारखेच लागते म्हणून ते लोक मुशीचं मटण बोलतात. तर आपण आहे ना आपल्या पद्धतीमध्ये मुशीचं तुम्हाला रस्सा दाखवते. थोडाच रस्सा बनवायचा, जास्त बनवायचा आणि थोडं त्याला चव लागते, ठीक आहे. तर हे आहे आपली फ्रेश मुशी आहे. बघा पीसेस बघा तुम्ही मुशीचे किती सुंदर आहेत, असे नाजूक आहेत आणि खूप फ्रेश आहेत. तर आपण बनवूया शॉर्टकट एकदम सिम्पल पद्धतीमध्ये, ओके. चला या. आणि तुम्हाला सांगू ना, ही पण एक मच्छीच आहे, मच्छीचा रस्सा आहे आपण जो रात्री केला होता ना एक तो आहे.
कुठला
त्यानंतर याच्यात डाळ आहे आणि इथे कांद्याचे पातसुद्धा बनवले. आम्ही व्हेजसुद्धा खातो खूप आवडीने.
व्हेज दाखव ना रेसिपी. नुसती मच्छी मच्छी मच्छी. माहिती आहे मच्छी आवडते तुला.
वाढत आलाय का? मच्छी तुला आवडते जास्त? आ चटका लागतोय.
मग तुझी सासू खाते का गं मच्छी? हा हा, त्यांना कसं वाटत असेल तू बनवत नाही त्यांच्यासाठी तर?
खातात ना, कोळंबी खातात, मटण खातात, जे खायचं. तू काय चुकीचं करतो रे कधी पण? त्यांना काय नाही वाटत, ते खातात मटण खातात आणि कोळंबी खातात, पापलेट खातात, माझ्यासारखं मेन मेन.
ओरडते का नवऱ्याला तू? आता बोलली प्रेम करतो
ओके गाईस, तर चला आता मी तुम्हाला दाखवते रेसिपी. चूप ना, का नाटक करतो? लोक व्लॉग बघतात हा?
म्हणजे तुला ब्लॉग संपल्यावर मारतो का मग?
नाही, व्लॉगमध्ये जे करतो ते बोलते मी. ठीक आहे, तर आपल्या इथं ऑइल गरम झालं आहे मस्त. 3 चमचे ऑइल टाकले मी थोडं, कारण की आपल्याला त्याच्यामध्ये लसूण फ्राय करून घ्यायचे. मुशी घेतले, त्याच्यानंतर सगळ्यात पहिला मी तुम्हाला सगळं टाकून दाखवते, इथं डायरेक्टली दाखवत नाही. चल कॅमेरा इथं मार, रडत नको येऊ.
मला ओरडते.
ओरडणार ना.
आहो बोलायचं आहो.
काय करतोय तू?
का मारतो चपाचप?
तर राग बघितला राग.
राग म्हणजे मला नाही आवडत. चपाचप मारतो नुसतं गालावरती. हे ठीक आहे, मगातपासून गालावर मारतोय तू. गाईस आता ह्याच्यामध्ये ना हे बघा, नाही ह्याच्यामध्ये ना ठेचलेला लसूण टाकायचं.
आता तर बोली पिझ्झा चारला, पिझ्झा चारला वसूल.
असं मी ठेचलेला एकदम बारीक ठेचलाय तो टाकायचा आहे. एवढी अप्रतिम चव येते जेव्हा तुम्ही लसूण अजून ठेचता ना तेव्हा. ओके, पूर्ण ठेचून टाकायचं लसूण. पेस्ट नका टाकू, पेस्टपेक्षा ठेचलेला लसूण टाकायचा, त्याला चांगली टेस्ट येते. ओके, तर आता ना कसला ॲटिट्यूड मला तुला करू का मग कसं अवू करतो.
लाव कॅमेरा याच्यात काढ मग एवढा ॲटिट्यूड मग मारलं मा खाऊन ना मार आता.
तर इथं लसूण चुप बस ना, रेसिपी त्यांना दाखवते ना पूर्ण.
मग तू बघ,
त्यानंतरला ना इथं लसूण लाल होईपर्यंत ना आपण इथं टाकूया.
त्यांना आवडतं त्याच्यात मस्ती केलेलं माहिती आहे?
हा मला माहिती आहे आवडते ते, काही लोकांना नाही आवडत ना. पण मी काय म्हणते आता याच्या गाईज थांबा, मी तुम्हाला बोलते या विषयावरती, पहिले तुम्हाला सांगते.
कोणाला आवडतं त्यांनी सांगा.
याच्यामध्ये मी हिरवं वाटण टाकते जे आहे मिरचीचं, कोथिंबीरीचं आणि लसूण तर आपण टाकले. आता हे आपण थोडं फ्राय करूया, तोपर्यंत मी बोलते. गाईज तुम्हाला सांगते ना, मला माहिती आहे, तुला माहिती आहे आपल्यावरती जे प्रेम करतात त्यांना आपलं काही आवडतं.
काय बोलते?
तू मला मारतो, ओरडतो, बोलतो किंवा मी तुला काय बोलतो ते, पण जे लोक खूप हेट करतात ना त्यांना मी तर बोलते एवढीशी गोष्ट पण आवडत नाही.
मग त्यांनी लांब राहा आमच्याशी.
मी तर तेच बोलते. आणि हे फक्त मी माझ्या चांगल्या लोकांना चांगलंच बोलते. जे बाहेर नाही तर काय काय लोक जे खूप हेट करतात, एखाद्याचं प्रेम काय काहींना बघवत नसतं किंवा एखाद्याच्या गोष्टी, तेव्हा ते हेट करतात. असं कोणाला कोण हेट नाही करत, कळलं? तर
फक्त नवरा त्याला प्रेम करत नसेल मग.
आता मी इथे ना हे मस्तपैकी फ्राय करून घेतलं. आता मी याच्यामध्ये ॲड करणार आहे ते म्हणजे आपला स्पेशलवाला आपला आगरी मसाला. हे बघा टाकते मी. आज मी रस्सा थोडाच करणार आहे म्हणून मी एक कमी जेवणार आहे म्हणून नाही, ह्याचा रस्सा थोडाच करतात.
रस्सा कमी कर बाबा, मी कमीच जेवणार आहे. हा का?
ह्याच्यामध्ये हा 1.5 चमचा आगरी मसाला टाकलाय. त्याच्यानंतरला आपण हळद टाकतोय अर्धा चमचा. हे झालं सगळं. तर हे काय करायचं आपल्याला, मस्त मिक्स करायचा लाल मसाला. आणि हा याच्यामध्ये आपण वाटण यूज करणार नाही, समजलं ना तुला?
नाही,
पण नको ना रे, जेवण म्हणून असं नसतं मारायचं बायकोला, माहिती तुला.
बायकोचं प्रेम वाढतं ना.
त्याच्यानंतरला मी आता याच्यामध्ये टाकणार आहे मुशी.
मुशी शार्क मच्छी.
मुशी खाशील मुशी तर राहशील खुशी खुशी.
तू माझा खाशील मार थोडा तर राहशील खुशी खुशी.
ओके, तर आपण हे ना बाकीचे ना नवऱ्यासाठी फ्राय करणार आहे मी, म्हणून का नाही खाणार.
तू नाही खाणार ना?
आता हे ना बघा बघा ना गाईज किती छान, ह्याच्याकडे तुम्ही लक्ष देऊ नका, आपण डिस्टर्ब करतोय मला आज.
खजाना
तर आहे ना हे मस्त मिक्स करायचे मसाल्यामध्ये आणि सुंदर लागणार आहे खूप, एकदम भारी, एकदम बोनलेस आहे. आणि मेन गोष्ट तुम्हाला सांगू का, मुशीमध्ये ऑनली सिंगल काटा असतो. ओके, म्हणजे तुम्ही छोट्या पोरांना पण देऊ शकता. आता हे मिक्स केलं. आता मी काय करते, याच्यामध्ये पाणी नंतर ॲड करते. पहिला मी याच्यात टाकणार आहे हा टोमॅटो.
टमाटा, कारण टमाटा पाणी सोडतो.
टोमॅटो झाला का आपण टाकतो याच्यामध्ये हा कोकम. बघा मी किती कोकम घेतल्या, असं एक अर्धी मूठ घेतले, कारण की ह्याला ना
तू आता आराम करते का? मी रेसिपी दाखवत जाऊ, कॅमेरा मारून मी शिकलो रेसिपी सगळी, ठीक आहे ना?
चालेल चालेल. आणि आता मी ना कोथिंबीर पण आहे ना आत्ताच टाकून देते, थोडे देठ घेतले कोथिंबीरचे. ओके, आता मी याच्यामध्ये टाकणार आहे पाणी. तुम्हाला दाखवते किती पाणी टाकायचं.
एक थोडंच पाणी टाकणार आहे मी, एक हा छोटा ग्लास फक्त. आला माझं बाळ. आता याला एक मस्त उकळी येऊन द्यायची आहे, मग तुम्हाला मी रस्सा दाखवते कसा अजून होतो. गाईज, तुम्ही इथं बघू शकता, हे बघा, इथं मुशीचा असा मस्त रस्सा रेडी झालाय. किती छान दिसतोय बघा ना. त्याच्यामध्ये कोकम, टोमॅटो मस्त शिजलंय, मुशी पण छान शिजले. साईडला इथं मी मुशी पण फ्राय केले मस्त अशी. आता याच्यावरती मी टाकते कोथिंबीर, मस्त एकदम भारी. तर गाईज, आता मी चालले, रिथवी रडते, मी नंतर जेवते. तर तुम्हाला हा व्लॉग, ही रेसिपी कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा. ठीक आहे गाईज, बाय, भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये.